सात्विक आहार, त्यावर तुपाची धार, शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
या करवीर क्षेत्रामध्ये प्रत्येक देवानं ज्या ज्या ठिकाणी तप केलं त्या त्या ठिकाणी त्यानं स्वतःच्या नावाची शिवलिंगाची प्रतिष्ठा केली. यालाच अनुसरून सृष्टी निर्माते असणाऱ्या भगवान ब्रह्मदेवानी या करवीर नगरीमध्ये ज्या ठिकाणी स्वतःच्या नावाचं लिंग स्थापन केलं ते स्थान म्हणजे शिवाजी पेठेतलं हे ब्रह्मेश्वराचं लिंग. ब्रह्मेश्वर या नावावरूनच आपल्या लक्षात येईल की साक्षात ब्रह्मदेवांनी स्थापन केलेलं शिवलिंग अशी याची कीर्ती सांगता येते. सुंदर दोन खणी अशा या मंदिरामध्ये गर्भागार, अंतराल आणि याच्याबरोबर विस्तीर्ण असा सभामंडप हे या मंदिराचं वैशिष्ट्य. या सभामंडपाबरोबरच विस्तीर्ण आणि भव्य अशी रंगशिळा म्हणजे ज्या ठिकाणी उभा राहून देवापुढं कथाकीर्तन करता येत अशी रंगशिळा हे या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य. शिवाजी पेठेमध्ये अगदी मध्यवर्ती असलेलं हे ब्रह्मेश्वराचं शिवलिंग एरवी भर वस्तीनं जरी वेढलेलं असलं तरी गर्भागारात मात्र शिवाच्या दर्शनाच्या अद्भुत शांततेचा अनुभव देणार आहे आणि त्यामुळं या ब्रह्मेश्वराच्या दर्शनानं अनेकांना मनशांतीची प्राप्ती होते, म्हणून या भक्तगणांची गर्दी या मंदिरामध्ये अखंड असते.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.